श्री स्वामी समर्थ. घरात पैसा टिकतच नसेल तर अमावस्येच्या दिवशी घरातल्या महिलांनी हा एकच उपाय करावा. घरामध्ये पैसा टिकतच नाही अशी बऱ्याच महिलांची तक्रार असते. महिन्याला आलेल्या पगारातील पैसे कधी आणि कसे संपतात तेच कळत नाही आणि पुढे नवीन एखादा खर्च उभा राहतो, त्यावेळी काय करावे हा प्रश्न पडतो. अशा वेळी घरामध्ये पैशाची कमतरता होऊ नये म्हणून घरातील महिलांनी हा एक उपाय नक्की करून पाहावा. तुमच्या पर्समध्ये जर पैसे टिकतच नसतील तर हा उपाय केल्यावर तुमची पर्स कधीच रिकामी राहणार नाही. कायम तुम्हाला कुठल्या ना कुठल्या माध्यमातून पैसे मिळतच राहतील आणि तुमची पर्स कधीच रिकामी राहणार नाही. तर हा उपाय नक्की करून पहा. उपाय पुढीलप्रमाणे आहे. आपण चहा प्यायला बाहेर जातो, तिथे कुल्हड म्हणजेच मातीचा कप असतो, त्याला कुल्हड असे म्हणतात. त्यामध्ये चहा मिळतो. तर हे कुल्हड आपल्याला विकत घ्यायचे आहे. लक्षात ठेवा, चहा पिलेले कुल्हड नाही पाहिजे. हे कुल्हड आपण आपल्या पैशांनी विकतच आणायचे आहे आणि ते मातीचे असले पाहिजे, प्लॅस्टिकचे नाही. हे कुल्हड अमावस्येच्या दिवशी विकत आणायचे आहे. आता एक रुपयाचे अकरा सिक्के घ्यायचे आहेत आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की या एक रुपयाच्या अकरा सिक्क्यांवरील जे साल नोंदवलेले असते, म्हणजे हा सिक्का कोणत्या सालातील आहे ते वर्ष लिहिलेले असते. तर अशा एकाच कुठल्या तरी वर्षातील अकरा सिक्के आपल्याला घ्यायचे आहेत. लक्षात घ्या, प्रत्येक सिक्क्यावर एकच वर्ष छापलेले असले पाहिजे. तर असे अकरा सिक्के घ्यायचे. हे सिक्के आपण विकत आणलेल्या मातीच्या कपामध्ये किंवा कुल्हडमध्ये ठेवायचे. आता या सिक्क्यांवर पिवळ्या रंगाची मोहरी असते, ती एक चमचा मोहरी टाकायची आणि पूर्ण कप भीमसेनी कापूर घेऊन त्या कापराने भरायचा. भीमसेनी कापूर हा तुम्हाला कुठल्याही मंदिराजवळील दुकानांमध्ये मिळून जाईल. मातीचा कप पूर्ण भीमसेनी कापुराने भरल्यानंतर हा कप आपल्याला घराच्या पूर्व भिंतीला ठेवायचा आहे आणि तो अशा ठिकाणी ठेवायचा की कोणालाही दिसला नाही पाहिजे.
शिवाय या कपावर कुठल्याही प्रकारचे कापड किंवा कसलेही इतर झाकण ठेवायचे नाहीये. हा कप उघडाच ठेवायचा, पण तो कुणालाच दिसला नाही पाहिजे आणि कुठल्याच कोपऱ्यात नाही ठेवायचा. फक्त आणि फक्त घराच्या पूर्व भिंतीला ठेवायचा आहे. मग तुम्ही त्याला एखाद्या फ्लॉवर पॉटच्या मागे ठेवू शकता, कपाटाच्या खाली ठेवू शकता किंवा पूर्व भिंतीला कुठेही ठेवू शकता. हा उपाय केल्यावर तुमच्या घरात पैशांची अडचण कधीच जाणवणार नाही. एकदा करून तर बघा. हा उपाय तुम्हाला अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. तुम्हाला यामुळे नक्कीच फरक पडेल आणि जेव्हा फरक पडेल तेव्हा कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.